नमस्कार मित्रांनो, भाग्य दिले तू मला तसेच बिग बॉस सीझन 5 यासारख्या मालिका शोमधून प्रसिद्धी मिळवलेली मराठी अभिनेत्री जान्हवी किल्लेकर ही सध्या चर्चेत आहे. अभिनेत्री जान्हवी किल्लेकरने नुकताच एक खुलासा केला आहे, जो सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. अभिनेत्री जान्हवी किल्लेकर म्हणाली, एक नंबर नावाची एक सिरियल येणार होती, त्यामध्ये हिरोईनीच्या बहिणीची भूमिका मला मिळाली होती, पण माझ्या डोळ्यांमुळे मी सगळ्यांना विलनच दिसते, माहीत नाही का असं. आत्तापर्यंत मी केलेले सगळे रोल हे निगेटिव्हच आहेत. ती गोष्ट माझ्या मनाला खूपच लागली की मी चांगली दिसते म्हणून तुम्ही मला त्यातून काढून टाकत आहात. त्या लोकांनी मला खूपच नाचवलं. रोज येणं, ऑडिशन देणं, लुक टेस्ट करणं, एवढं सगळं करून पण म्हणतात की तुझं काहीच होणार नाही. मग तुम्ही ते मला आधीच सांगायला हवं होतं ना. मी नाकातून बोलते हेही अनेक जण मला म्हणायचे. मी हिरोईनपेक्षा जास्त सुंदर दिसते, त्यामुळे ही नको असं म्हणून त्यांनी मला नकार दिला होता, असे अभिनेत्री जान्हवी किल्लेकर म्हणाली. एकंदरीतच अभिनेत्री जान्हवी किल्लेकरला सुरुवातीच्या काळात अनेक रिजेक्शन मिळाले आहेत, पण भाग्य दिले तू मला आणि बिग बॉस मराठीने तिला मोठी प्रसिद्धी मिळवून दिली. तर अभिनेत्री जान्हवी किल्लेकर बाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.